झारखंडमधील साहिबगंज जिल्ह्यात मंगळवारी एक भीषण रेल्वे अपघात घडला. इथं पहाटे दोन मालगाड्यांमध्ये भीषण टक्कर झाली, ज्यामध्ये दोन लोको पायलट ठार झाले. खरं तर एक रिकामी मालगाडी कोळशानं भरलेल्या मालगाडीनं धडक दिली, यामुळे मालगाडीच्या इंजिनला आग लागली. आता या अपघाताशी संबंधित एक वेदनादायक गोष्ट समोर आली आहे. खरं तर साहिबगंज रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या लोको पायलटपैकी एक सोमवारी निवृत्त होणार होता. निवृत्तीच्या दिवशी मेजवानीचं नियोजन होतं. झारखंडमधील साहेबगंज इथं दोन मालगाड्यांच्या धडकेत लोको पायलट गंगेश्वर मलचा मृत्यू झाला. ते एक एप्रिल रोजी नोकरीतून निवृत्त होणार होते आणि सेवेतील हा त्यांचा शेवटचा प्रवास होता. मिळालेल्या माहितीनुसार लोको पायलटच्या संपूर्ण कुटुंबानं त्यांच्या निवृत्तीच्या दिवशी एकत्र जेवण करण्याचा बेत आखला होता, पण आता त्यांच्याकडे फक्त आठवणी आणि अश्रू आहेत. मृत लोको पायलट गंगेश्वर मल यांच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार लोको पायलटनं कामावरून परतल्यानंतर एकत्र जेवण करण्याचं आश्वासन दिलं होतं. लोको पायलटच्या मुलीनं सांगितलं की एक एप्रिल हा तिच्या वडिलांचा शेवटचा कामाचा दिवस होता. त्यांनी त्यांच्या पत्नी, मुलगा आणि मुलीसोबत चांगला वेळ घालवण्याची योजना आखली होती. आम्हाला सांगण्यात आले की बाबा परत येताना सिग्नल पॉइंटवर वाट पाहत होते, तेव्हा विरुद्ध दिशेने येणाऱ्या दुसऱ्या मालगाडीच्या इंजिननं समोरून त्यांच्या इंजिनला धडक दिली.